महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे शहराची व्यवस्था कशी चालणार, नागरिकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे सर्व आपण जाणून घेणार आहोत.
महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आणि टाळाटाळीच्या धोरणांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. अनेक वेळा निवेदनं देऊन आणि प्रत्यक्ष भेटी घेऊनही प्रशासनाने यांच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. गेल्या चौदा ऑगस्ट रोजी प्रशासनासोबत झालेल्या बैठकीतही कोणतेही ठोस आर्थिक मुद्द्यावर किंवा प्रलंबित मागण्यांवर निर्णय न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे. या आंदोलनात अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सफाई कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी असे सर्वजण सहभागी झाले आहेत, ज्यामुळे प्रशासनाविरोधात एक मोठी वज्रमूठ तयार झाली आहे. प्रशासनाच्या हेकेखोर वृत्तीमुळे नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे, अशी खंत कर्मचारी संघटनांनी व्यक्त केली आहे. मात्र प्रशासनाला या मागण्यांची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन अपरिहार्य असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा दुसरा हप्ता दिवाळीपूर्व देणे, महागाई भत्ता आणि घरभाडे भत्त्याची थकबाकी त्वरित अदा करणे, प्रभारी पद्धत बंद करून सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देणे आणि निवृत्त कर्मचाऱ्यांची मानधनावर नियुक्ती थांबविणे या मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनामुळे नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल कर्मचारी संघटनांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
महानगरपालिका कर्मचारी कामगार संघटनेचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल आणि महानगरपालिकेला वारंवार पत्र देऊन महानगरपालिकेच्या पत्रावर दुर्लक्ष केलं, एकोकरपणाने चर्चेला बोलवलं नाही. त्यानंतर आम्ही जेव्हा संपाची नोटीस दिली त्यावेळेस त्यांनी चौदा तारखेला बोलले, पण चौदा तारखेपर्यंत त्या पत्रामध्ये आणि चर्चेमध्ये काही निष्पन्न निघाले नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांनी सरळ सांगितलं, आमचा संप हा अटळ आहे आणि आम-, तुम्ही नियोजन करा आणि आमच्या कर्मचाऱ्या मागण्या पूर्ण करा, तुम्ही चर्चेला बोला, आम्ही डबल येऊ. त्यानंतर त्यांना काही बोलवलं नाही, काही नाही. त्यामुळे आमचा हा संप सुरू झालेला आहे. मनपा प्रशासनाचे जे अधिकारी आहे ते कर्म आयुक्ताला ह्या दिशाभूल माहिती देतात, त्याच्यामुळे हा संप आमच्यावर लादला गेलेला आहे. आम्ही त्यांनी सांगितलं महानगरपालिका कर्मचारी संघटनेला आंदोलन करण्यास प्रवृत्त करण्यात येऊ नये अशी वारंवार माहिती दिल्यावरही त्यांना आम्हाला आंदोलन करण्यास आज प्रवृत्त टाकलेला आहे. त्यामुळे आजच्या वीस आठपासून हा बेमुदत काम आंदोलन आमचा सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्ही सारं कार्यालय सर्व सर्व कर्मचारी दोन हजार कर्मचारी आमच्या संपावर आहे.
तर आपण पाहिलं की महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन किती गंभीर आहे आणि त्यांचा आपल्या शहरावर काय परिणाम होऊ शकतो. या आंदोलनामुळे अनेक सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. प्रशासनाने वेळीच या मागण्यांवर लक्ष दिलं असतं तर ही परिस्थिती टाळता आली असती. आता यावर पुढे काय पावले उचलले जातात आणि प्रशासनाकडून यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.